काही ताई आहेत माझ्यासोबत, एक साधा प्रश्न विचारणार आहे. महाशिवरात्र साजरी करतात घरी?
हो.
काय करता बरं त्या दिवशी? उपवास करता आणि अजून
देवळात शंकराला बेल वाहतो,
शंकराला?
बेल वाहतो, दूध अभिषेक करतो.
अभिषेक करतो.
हो ना. या सणामागची कथा माहितीये का तुम्हाला काही? कारण तुम्हाला सगळ्यांना कथा वगैरे मस्त माहिती असतात, सगळ्या आम्हाला मुलांना सांगता तुम्ही. काय कथा आहे बरं?
काय कथा सांगायची आता?
काय कथा सांगू आता आमची, असं झालं त्यांना. हा, काय कथा आहे महाशिवरात्रीची?
तर महाशिवरात्रीची कथा काय, म्हणजे उपवास एक म्हणजे त्या दिवशी कोणी जेवत नाही, एक मुक्त म्हणजे फळच खातात, फळं किंवा तिखट.
नाही, कथा काय आहे, का सुरू झाली महाशिवरात्र?
त्या महाशिवरात्र का सुरू झाली आता फार पूर्वीची कथा, ती लक्षात नाही आता.
हेच तर असतं, आपल्या लक्षात राहत नाही. हरकत नाही, मी सांगून टाकते, कारण बऱ्याच जणांना मी हा प्रश्न विचारला, कुणालाही कथा सांगता आली नाही. अतिशय साधी सोपी कथा आहे. एक तर ती जी कुमारिका करतात ही पूजा किंवा हा उपवास, चांगला नवरा मिळावा, कारण पार्वतीने शंकराला प्राप्त करण्यासाठी हा उपवास केला होता असं म्हणतात. आणि दुसरी एक कथा आहे की एक पारधी शिकारीला निघाला होता आणि तो जाता जाता त्याला एक शिवमंदिर लागलं, तिथे काही लोक पूजा करत होते. ते बघून तो हसायला लागला उपहासाने आणि शिव शिव म्हणायला लागला. तर त्याच्याकडून शिवाचं नाम स्मरण व्हायला लागलं आपोआप. त्याच्यानंतर तो जेव्हा शिकार करायला गेला तेव्हा तो बेलाच्या झाडावर लपून राहिला आणि त्याच्या मध्ये बेलाची पानं येत होती, त्याला शिकार दिसत नव्हती नीट, म्हणून त्याने बेलाची पानं कापायला सुरुवात केली आणि ती
शंकराच्या पिंडीवर शंकराच्या पिंडीवर वाहिली गेली आणि तेव्हापासून महाशिवरात्र म्हणजे उपवास करायला लागले.
आणि मग हा शंकराच्या पिंडीवर व्हायला गेल्यामुळे काय झालं की त्याच्याकडनं अनाहुतपणे अभिषेक व्हायला लागला किंवा पूजा व्हायला लागली.
अनावसान त्याचा अभिषेक झाला आणि त्याला उपवास घडला.
त्याच्यानंतर एक हरणाचा कळप तिथे आला, त्याने हरणीला बघितलं आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला. तर हरणीने पाहिलं की पारधी आपल्याला मारतोय, त्याने तिथेच थांबवलं तिने आणि तिने सांगितलं माझी मुलं बाळं आहेत घरात, तर मी जाते आज आणि उद्या मी नक्की या वेळेवर इथे येते. तो म्हणाला ठीक आहे, मी तुझी वाट बघतो. दुसऱ्या दिवशी हरिण परत आलं. त्याच्या प्रामाणिकपणाचं त्याला आश्चर्य वाटलंच, पण त्याला जेव्हा शिकार मिळाली तेव्हा त्याला हे कळलं की हे सगळं पुण्य माझं या शिवलिंगामुळे झालेलं आहे, ज्याच्यावर मी अभिषेक केला किंवा ज्याचं माझं नामस्मरण झालं त्याच्यामुळे झालेलं आहे. ही त्याला काय म्हणतो आपण, बुद्धी त्याला मिळाली आणि त्यानुसार मग त्या दिवसापासून त्याने महाशिवरात्र साजरी करायला सुरुवात केली आणि त्याने केली म्हणून मग आता आपण करतो.